मी आहे आरपीआयचा आहे, तर अनेक वर्षांपासून माझ्या पाठीशी उभा आहे आपलं नांदेड. हा, म्हणजे असा माणूस पाहिजे एकदम. माझ्याकडे आहे हत्तीसारखं बळ, माझ्या जवळ आहे हत्तीसारखं बळ, म्हणून माझी कुणीच काढत नाही कळ. मला मंत्रिपदाचं खायला मिळालेलं आहे फळ. हो, कारण गौतम काळे सर माझ्या पाठीशी आहे फार मोठे बळ. तर आपण सर्वजण खेड्यापाड्यातले लोक इथं अपेक्षेने आलेले आहात. माननीय नरेंद्र मोदींच्या सरकारमध्ये मी मंत्री आहे. माननीय प्रतापराव चिखलीकर या भागाचे खासदार आहेत आणि गेल्या साडेनऊ वर्षा साडेनऊ पावणे दहा वर्षापासून आमचा प्रयत्न असाच आहे की प्रत्येक जातीच्या, धर्माच्या, गावातल्या, शहरातल्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे, देशाचा विकास झाला पाहिजे. आमचं सरकार सुसाट वेगानं पुढं पुढं चाललेलं आहे. त्याला अडवण्यासाठी सगळे एकत्र आलेले आहेत. आणीबाणीच्या काळामध्ये ज्या लोकांना जेलमध्ये टाकलं होतं ते सगळे लोक आता काँग्रेसला पाठिंबा देत आहेत. का देत आहेत? तर विकासाच्या दिशेनं सुसाट चाललेली नरेंद्र मोदींची गाडी त्यांना अडवायची आहे. मग नरेंद्र मोदीजी एवढे एक्सपर्ट ड्रायव्हर आहेत, तुम्ही त्यांची गाडी किती जरी अडवण्याचा प्रयत्न केला तरी तुम्हाला बाजूला टाकून त्यांची गाडी पुढे सुसाटपणे जाणार आहे. नरेंद्र मोदींची गाडी सहजासहजी अडवणं हे एवढं सोपं काम नाही, कारण नरेंद्र मोदींच्या गाडीमध्ये मी सुद्धा बसलेलो आहे, मी सुद्धा त्या ठिकाणी बाजूला आहे. त्यामुळं गाडी जर कोणी अडवण्याचा प्रयत्न केला तर त्याला आडवं करण्याचं काम माझ्याकडे आहे. गाडी अडवायची कशासाठी? चालली त्या गाडीला तर जाऊ द्या पुढं. विकासाच्या दिशेनं ज्यांची गाडी भ्रष्टाचाराच्या दिशेनं चालली होती म्हणून आम्ही ती गाडी अडवली.
पण नरेंद्र मोदींची गाडी जर चांगलं काम करते. आता मी नांदेडवरून आलो, रोड चांगला होता. पूर्वीच्या काळामध्ये आलो तर बरेच खड्डे असायचे आणि बराच वेळ लागायचा मुखेडला. पण अलीकडच्या या दहा वर्षाच्या काळामध्ये अनेक रोड अत्यंत सुताटपणे झालेले आहेत. अनेक स्टेट हायवेचे नॅशनल हायवे झालेले आहेत. अनेक साध्या रोडचे स्टेट हायवे झालेले आहेत. गावागावाची कनेक्टिव्हिटी करण्याचा प्रयत्न आमच्या सरकारचा. गावागावातल्या माणसाला जनधन योजनेचं अकाउंट त्याला उघडण्याची संधी मिळाली पाहिजे. जवळजवळ पन्नास कोटी देशामध्ये अकाउंट उघडण्यात आलेले आहे. सर्वसामान्य माणसांनी कधीच बँकेचं तोंड पाहिलं नव्हतं. जवळजवळ चौवेचाळीस कोटीपेक्षा जास्त लोकांना, नौजवानांना, मुलांना, मुलींना मुद्रा योजनेचं लोन मिळालेलं आहे. दहा करोडपेक्षा जास्त लोकांना गॅस सिलेंडर मिळालेला आहे. आजच मी माहूरमध्ये होतो आणि माहूरमधून माहूरच्या अगोदर यवतमाळ जिल्ह्यामध्ये होतो. रात्री मी पुसदला होतो. त्या ठिकाणी सुधाकर राव नाईक नाईक यांचे बंधू मनोज नाईक यांना मी भेटलो आणि तिथून येताना एका भगिनीला मी गॅस सिलेंडर दिलं. इंडियन ऑइल गॅस एजन्सीच्या कार्यकर्त्यांनी मी त्याला विचारलं, याची किंमत किती आहे? तो बोला शंभर रुपये. त्यामुळे अनेक लोकांना दहा कोटीपेक्षा जास्त लोकांच्या घरामध्ये गॅस सिलेंडर देण्याचं मोठं काम केलेलं आहे. प्रधानमंत्री आवास योजनेचे पैसे थोडे अपुरे आहेत, ते वाढवायचा प्रयत्न आमचा आहे. देशामध्ये जवळजवळ चार कोटीपेक्षा जास्त लोकांचे लोकांना घर मिळालेले आहे. आयुष्यमान भारत योजना आहे, एका कुटुंबाला एका वर्षाला पाच लाख रुपये देण्याची योजना आहे. एखादा माणूस आपल्या घरामध्ये आजारी पडला, डॉक्टर तुषार राठोड, प्रतापराव चिखलीकर यांच्या त्यांची मुलगी प्रणिताताई देवरे चिखलीकर, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष विजय सोनवणे, आजच्या कार्यक्रमाचे मुख्य संयोजक आयोजक जिल्हा अध्यक्ष गौतम काळे, भगवंतराव पाटील, खुशालराव उमरदरीकर, मिलिंद शिराढोणकर, धम्मपाल दुसाडे, निशाताई सोनावणे, भारतीताई काळे नगरसेविका, चंद्रकांत शिकटे, बाबासाहेब कांबळे, देवीदास कांबळे, आणि गोवर्धन पवार हा आरपीआयचा तालुका अध्यक्ष आहे, तो बंजारा समाजाचा आहे आणि अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. मला पूर्वीपासूनच आहे नांदेड जिल्ह्याचं वेड, मला पूर्वीपासूनच आहे नांदेड जिल्ह्याचं वेड, म्हणूनच मी आलो आहे मुखेड.
खूप शिकण्यासारखी गोष्ट आहे, आमच्यासारख्या येणाऱ्या पिढीला खूप मार्गदर्शक असणारी ही गोष्ट आहे. म्हणूनच कदाचित आज आठवले साहेबांवरती इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रेम करणारी मंडळी फक्त महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशामध्ये आपल्याला त्या ठिकाणी आढळते. म्हणून त्यांच्या कार्याचा गौरव तर निश्चित आहे, पण त्यांचा असणारा अफाट असा जनसंपर्क, अफाट असणारा त्यांचा प्रवास आणि अफाट असणारा त्यांचं काम हे सुद्धा खूप सराहनीय आहे. म्हणूनच त्यांच्या कार्याला मी या ठिकाणी खूप खूप वंदन करते आणि त्यांच्या कार्याला खूप मनापासून शुभेच्छा देते. नांदेड जिल्ह्याचे खासदार आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या माध्यमामधून या पाच वर्षामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये नॅशनल हायवे असतील, रेल्वेचे प्रकल्प असतील, असे अनेक कामं पूर्ण करण्याचा संकल्प जो साहेबांनी घेतला होता, तुषार भाऊंच्या सहकार्याने तो या ठिकाणी या पाच वर्षामध्ये त्यांनी पूर्ण. चारोळ्या कुठेतरी आपल्याला सुखावून जातात, म्हणूनच साहेबांसाठी मला पण एक छोटीशी चारोळी या ठिकाणी म्हणावंसं वाटतंय. देशात माननीय नरेंद्र मोदीजीच्या विकास कामाची वाहते हवा, देशामध्ये माननीय नरेंद्र मोदीजींच्या विकास कामाची वाहते हवा, भाजपाला पुन्हा इतिहास घडवायचा आहे तिसऱ्यांदा नवा. त्यासाठी रामदासजी आठवले साहेब यांच्या कार्याचा आदर्श सगळ्यांनी घ्यावा, आदर्श सगळ्यांनी घ्यावा. जय भीम, जय भारत. धन्यवाद.
धन्यवाद ताई. यानंतर या.